नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडीबद्दल एक अत्यंत महत्त्वाचा GR शासन निर्णय हा आला आहे. नेमकी शासन निर्णय GR हा काय आहे तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण GR, संपूर्ण अपडेट काय आहे सर्व आपण जाणून घेऊयात. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडीकरिता पूर्व बाल अवस्थेतील संगोपन व शिक्षण धोरणाची अंमलबजावणी करण्याकरिता समिती गठीत करण्याबाबत. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की जे काही आपले एकात्मिक बाल विकास सेवा योजना जी काही आहे या अंतर्गत जी काही येणारे अंगणवाड्या आहेत त्यामधील पूर्व बाल अवस्थेतील संगोपन व शिक्षण धोरणाची अंमलबजावणी करण्यासाठी समिती गठीत करण्याबाबतचा हा जो काही आहे तो शासन निर्णय हा आला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता, महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यातर्फे हा GR शासन निर्णय हा आला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की दिनांक 16 जुलै 2024 म्हणजे की आत्ताच आलेला नवीन GR आहे. हा लगेच मी तुमच्यापर्यंत हा पोहोचवत आहे. चला तर जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण GR समजून घेऊयात. सर्वप्रथम आपण प्रस्तावना पाहूयात. प्रस्तावना: राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 विचारात घेऊन महिला व बालविकास विभाग शासन निर्णय दिनांक 11/10/2022 अन्वये अंगणवाडीकरिता पूर्व बालावस्थेतील संगोपन व शिक्षण धोरण सुधारित करण्यात आले आहे. सदर शासन निर्णयाची अंमलबजावणी करण्याकरिता आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की जे काही अंगणवाडीतील जे काही पूर्व बालावस्थेतील संगोपन व शिक्षण धोरण सुधारित जे काही आहे ते लागू करण्यासाठी ही जी काही आहे ती समिती ही गठीत करण्यात येणार आहे. चला तर नेमकी शासन निर्णय हा काय देण्यात आलेला आहे तो सर्व आपण जाणून घेऊयात. शासन निर्णय: अंगणवाडीकरिता पूर्व बालावस्थेतील संगोपन शिक्षण धोरणाची अंमलबजावणी करण्याकरिता खालीलप्रमाणे समिती गठीत करण्यात येत आहे. यामध्ये हा सर्व संपूर्ण तक्ता आपण पाहूयात. यामध्ये सर्वात प्रथम अनुक्रमांक 1 या ठिकाणी पद कार्यालय जे काही आहे ते म्हणजे की आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई हे या ठिकाणी समितीचे जे काही पदनाम आहे त्यातील अध्यक्ष हे असणार आहे. यानंतर दुसऱ्या क्रमांकाला जे काही आहे ते म्हणजे की शिक्षण संचालक प्राथमिक शिक्षण संचालनालय पुणे हे सदस्य या ठिकाणी असणार आहे. त्यानंतर तिसऱ्या क्रमांकाला संचालक महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद SCERT Pune हे या ठिकाणी सदस्यही असणार आहे. त्यानंतर चौथ्या क्रमांकाला जे काही आहे ते म्हणजे की संचालक बालभारती पुणे हे या ठिकाणी सदस्य असणार आहे. त्यानंतर पाचव्या क्रमांकाला जे काही आहे ते म्हणजे की उपआयुक्त आरोग्य व पोषण एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई हेही या ठिकाणी सदस्य असणार आहे.
यानंतर सहाव्या क्रमांकाला जे काय आहे ते म्हणजे की श्री सौरभ रामचंद्र बोडस, जिल्हा रत्नागिरी हे अशासकीय सदस्य असणार आहेत. त्यानंतर सातव्या क्रमांकाला जे काय आहे ते म्हणजे की संतोष बाळासाहेब बनगे, जिल्हा ठाणे हे या ठिकाणी अशासकीय सदस्य असणार आहेत. यानंतर आठव्या क्रमांकावर जे काही आहे ते म्हणजे की श्रीमती वृंदा महेश शिवदे, जिल्हा सातारा हेही अशासकीय सदस्य आहेत. त्यानंतर नवव्या क्रमांकाला जे काही आहे ते म्हणजे की सौ कविता संदेश अल्लाट, जिल्हा पुणे हेही अशासकीय सदस्य आहेत. त्यानंतर दहाव्या क्रमांकाला जे काही आहे ते म्हणजे की सौ सुनीता अशोकराव तिमसे, जिल्हा छत्रपती संभाजीनगर हेही या ठिकाणी अशासकीय सदस्य असणार आहेत. त्यानंतर 11व्या क्रमांकाला जे काही आहेत ते म्हणजे की सौ शीतल रोहित फराकटे, जिल्हा कोल्हापूर हेही या ठिकाणी अशासकीय सदस्य असणार आहेत. त्यानंतर शेवटचे जे काही आहे 12व्या क्रमांकाला ते म्हणजे की उपायुक्त संनियंत्रण एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई हे या ठिकाणी सदस्य सचिव असणार आहेत. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की एकूण जी काही 12 जणांची आहे ती ही समिती असणार आहेत. चला तर यानंतरची अपडेट ही सर्व आपण जाणून घेऊयात. त्यानंतर जो काही मुद्दा आहे तो म्हणजे की ECCE सुकाणू समितीची कार्यकक्षा खालीलप्रमाणे राहील. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 व अंगणवाडीकरिता पूर्व बालावस्थेतील संगोपन व शिक्षण बाबतचे प्रचलित आदेश विचारात घेऊन अंगणवाडीकरिता सदर धोरणाची प्रभावी अंमलबजावणी होण्याकरिता समितीची शिफारस कराव्यात. त्यानंतर कोणत्याही शिफारसीची अंमलबजावणी शासनाच्या अनुमतीशिवाय करता येणार नाही. यानंतर समितीचा कालावधी, सदर समितीचा कालावधी 1 वर्षाचा राहील. यानंतर चौथ्या क्रमांकाला जे काही आहे ते म्हणजे की शालेय शिक्षण विभागाने अशा प्रकारची समिती गठीत केली असल्यास तेथील अशासकीय सदस्यांना जे लाभ देण्यात येतात त्याचप्रमाणे सदर समितीतील अशासकीय सदस्यांना लाभ देण्यात यावेत, अन्यथा या अशासकीय सदस्यांना कोणतेही लाभ अनुदेय राहणार नाही. त्या अनुषंगाने याबाबत आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांनी आवश्यक ती कारवाई करावी. सदर शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याबद्दलचा जो काही संकेतांक आहे तो म्हणजे की 20240716 11 50 95 730 असा आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्हाला जर का हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, हा जर का डाउनलोड हा करायचा असेल तर जी काही आपली महाराष्ट्र शासनाची जी काही ऑफिशियल वेबसाईट आहे maharashtra.gov.in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही हा जो काही GR आहे तो डाउनलोड हा करू शकता. आणि करायला जमला नाही तरी काही हरकत नाही, आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तेथून तुम्ही हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे याबद्दलची PDF ही डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल. आणि असेच जर का अपडेटेड GR शासन निर्णय जर का तुम्हाला हवे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन GR ही तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड GR घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.